तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील श्री श्री गुरुकुल या शाळेचा 10वी शालांत परीक्षेचा निकाल 100% लागला आहे. एकूण 33 विद्यार्थ्यांपैकी 14 विद्यार्थी 90%पेक्षा अधिक गुण तर 12 विद्यार्थी 80%पेक्षा अधिक गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. या शाळेने सलग पाचव्या वर्षी 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. समृद्धी सिद्धाराम पाटील 98 गुण घेऊन शाळेत प्रथम, संस्कृती सोमनाथ जळकोटे 97 द्वितीय, तेजस दीपक घोडके 96.80% तृतीय क्रमांक मिळवला आहे. तर सुष्मिता सुधीर राठोड 96.20%, ईशान स्वप्नील काळे 96%, अथर्व बालाजी जाधव 95.20%, सृष्टी संजय हंगरगे 95%, समर्थ मधुकर घोडके 94.80%, प्राजक्ता बाळू गावडे 94.60%, रितेश संतोष सांगवे 93.80%, शिवम आपाराव ढगे 93%, शिवम नागनाथ कुंभार 92.60%, आर्यन प्रभाकर घोडके 91.60%, मीनाक्षी अविनाश पाटील 91.20% या विद्यार्थ्यांनी 90%पेक्षा अधिक गुण मिळवले आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांना शिवराज भुजबळ, वर्ग शिक्षक ज्ञानेश्वर बनगर, डॉक्टर रुपाली कानडे, पुष्पा लामतुरे, भाग्यश्री गोरे, संतोष सावंत, अनुजा कुलकर्णी यांचे मार्गदर्शन लाभले आहे. यश संपादन केलेल्या सर्व विद्यार्थी व पालकांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष doctor Jitendra Kanade, doctor Rupali Kanade, doctor Nagnath Kumbhar, Laxman Nare, Shivraj Bhujbal, Aboli Waghmare, Gayatri More, Khadkale morning group, eight pharma group यांनी अभिनंदन केले आहे.